पासून हे Tote bag शिवली आहे. प्रवासाला जायला आपल्याला खूप छान आहे, लॅपटॉप घालू शकतो. आणि ह्याच्यामध्ये 3 कप्पे केले आहेत आणि बंद सुद्धा मोठा केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आपल्याकडे असे जुने नवीन कपडे भरपूर असतात. त्याच्या फ्रंट बाजूपासून मी असं डिझाईन घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण बॉटल ठेवू शकतो. एका कुर्तीपासून 2 bag शिवलेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ह्या कुर्तीपासून Tote bag कशी शिवायची ते बघितलं होतं आणि त्याचा आता कापड उरला आहे. त्या कापडापासून आज आपण छोटीशी हँडबॅग करणार आहोत. मी अशी मापे टाकून घेतली, तुम्ही बघू शकता. मला ही डिझाईन इथं समोर आलेला हवा आहे, त्यामुळे मी इथं घेतलेला आहे. हे असं मी 26 इंच घेतलेलं आहे आणि हे असं 12.5 इंच घेतलेलं आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे कापड कट करू शकता. 5 बाय 25 इंचाचा असा बंद घेतलेला आहे. आता हे सगळं मी कट करून घेते. आपल्याला हवा तो आकार आपल्या कुर्तीमध्ये बसतो का बघून घ्यायचा, मापे टाकून घ्यायचे आणि मग नंतर कट करायचं. तर मापे टाकून घेतल्यानंतर आपण कट करू शकतो. त्यामुळे आपल्याला अंदाज येतो की आपल्याला कापडामध्ये किती मोठी bag बनवता येते. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी जुन्या नवीन कपड्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे bag, handbag, purse, travel bag, shopping bag शिवत असते. ह्याच कापडापासून बनवलेली टोट बॅगची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते जाऊन तुम्ही नक्की बघा. त्यापासून आपण वेगवेगळ्या प्रकारची वस्तू बनवू शकतो. हे असं कापड कट करून घेतलंय आणि हे 2 बंद सुद्धा कट करून घेतले आहेत. तुम्हाला जर कापड कमी पडत असेल तर तुम्ही तयार बंद सुद्धा लावू शकता किंवा ह्याला मॅचिंग कुठला कलर होत असेल तर त्या कापडात सुद्धा तुम्ही बनवू शकता. आपल्या घरात भरपूर जुने ब्लाऊज पीस असतात, ते आपण कुणाला आहेर देऊ शकत नाही, त्यावेळेला आपण त्या ब्लाऊज पीसचा अस्तर म्हणून वापर करू शकतो. जुन्या उसुशी कव्हरचा अस्तर म्हणून वापर करत आहे. ही माझी ऑर्डरची bag आहे, त्यामुळे मी त्याला रबर शीट वाळत आहे. तुमच्याकडे जर रबर शीट असेल तर तुम्ही रबर शीट घेऊ शकता किंवा तांदळाचं पोतं सुद्धा वापरू शकता. मेन फॅब्रिक घालून चारी बाजूला टीप मारून उभ्या आणि आडव्या टिपा मारून घेऊया. आता हे आपण जोडून घेऊया. अशा चारी बाजूला टीप मारून झाले. आता आपण ह्याच्यामध्ये उभ्या टिपा मारूया. हे अशा प्रकारचे खडू वापरते, त्यामुळे ते पुसलं, ओल्या कापडात पुसलं आणि झाडलं तरी निघून जातं. तर आपण ह्याला बंद तयार करूया. अस्तरच्या कापडाचे 2 ते 2.5 इंचाची मी पट्टी कट करून घेते. हे मी जोडून घेते.
आपण हे जे मेन कापड सुद्धा बंदासाठी कट केलं ते पण जोडून घेतेय. आपले दोन्ही बंद हे लहान मोठे होऊ नयेत म्हणून मी असं जोडून घेतलंय, म्हणजे बंद तयार करू तर एका सरळ रेघेमध्ये आपले बंद तयार होतील. आता हे मी जे अस्तरचं कापड आहे ते ह्याच्यापेक्षा छोटं घेतलंय, दुमडून घेऊन अशी टीप मारून घेते. जेवढ्या जाडीचं हवं असेल तर तुम्ही आत अस्तर वापरू शकता आणि जर तुम्हाला मोठं बंद हवं असेल तर मोठा बंद घेऊ शकता. मी हा 1 इंचाचा बंद तयार करतेय. असा आपला बंद तयार झालेला आहे आणि इथं आपलं जे जॉईंट केलं होतं तिथं कट करून टाकते. हा मधला जो आपण जोड भाग केला तो कट केलेला आहे. आता बघा आपले दोन्ही बंद हे समान झालेले आहे. जर आपण वेगळे वेगळे केले असते तर चुकून कमी जास्त झाले असते. मी ड्रेसच्या कापडाचं अस्तर घेतलंय आणि आपण त्याला पॉकेट तयार करणार आहोत. मी इथून 2 इंच घेतेय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 1.5 इंच सुद्धा घेऊ शकता. आणि कट करून घेतेय. मी ह्याच्यामध्ये आतल्या बाजूला 2 पॉकेट करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर एकही पॉकेट करू शकता. मी ह्या मापाची चेन घेतली आहे आणि ती चेन अशी उलट ठेवून ह्याच्यावर टीप मारून घेते. टीप मारून घेऊया, त्यामुळे चेन आपलं रनर हे कापडामध्ये अडकणार नाही. हे बघा अशी चेन लावून झालेली आहे. आता आपण जसं ह्या बाजूला लावलं तसंच आपण आता ह्या बाजूला सुद्धा चेन लावून घेऊया. मी कापड खाली ठेवलं आहे, त्याच्यावर हे रनर ठेवतीये आणि टीप मारून घेतेय. असं आपण कापडाला दोन्ही बाजूला चेन जोडून झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये रनर ॲड करूया. रनर ॲड करणं खूप सोपं आहे. मी ह्याचा भाग हा ओपन केला आहे, एका बाजूला हे घालतीये आणि हे जरासं ओपन करून हे आत ढकलतीये. आपलं हे पॉकेट तयार झालेलं आहे. आपण ह्या बाजूला जसं आपण पॉकेट तयार केलंय तसं आपण ते ह्या बाजूला सुद्धा पॉकेट तयार करून घेऊया. मेन फॅब्रिकला हे आतल्या बाजूने लावणार आहोत. चारी बाजूला जोडून घ्या.
अशा पद्धतीने दोन्ही बाजूला पॉकेट जोडून झालेलं आहे. आता आपण इथं बंद जोडून घेऊया. दोन्ही बाजूला 4-4 इंच सोडून आपण बंद जोडून घेऊया. बंदाचे टोक ह्या रेघेच्या पलीकडे ठेवतीये आणि अशी टीप मारून घेतेय. हे गोल वळवून आपण ह्या बंदाचे टोक ह्या रेघेच्या या बाजूला ठेवून टीप मारून घेऊया. इकडे 4 इंच अंतर सोडून रेख मारून घेते. दोन्ही बाजूला बंद लावून झालेला आहे आपलं. आता ह्याला आपण पायपिंग करून घेऊया. ड्रेसच्याच कापडाचा तुकडा उरला होता, मी ह्या साईजनं कट करून घेते आणि ह्याचे दोन भाग करते. 1 ते 1.5 इंच सुद्धा पायपिंगसाठी कापड हे चालतं. मी हे उलट बाजूला ठेवून पायपिंगसाठी इथं टीप मारून घेते. अशी टीप मारून झालेली आहे. आता आपण सरळ करून घेऊया. तुम्हाला जर पायपिंग लहान हवं असेल तर तुम्ही लहान ठेवू शकता, मोठं हवं असेल तर मोठं सुद्धा ठेवू शकता. हे जे आपले धागे दिसत आहेत ते पायपिंग केल्यावर आत जातात. मी एकदा दुमडून घेऊन अशी टीप मारून घेते. एक्स्ट्राचं कापड कट करून घ्या. तर किती सुंदर पायपिंग झालंय, आपला कुठेही धागा दिसत नाहीये. ह्याच पद्धतीने आपण ह्या बाजूला सुद्धा पायपिंग करून घेऊया. जेव्हा आपण टीप मारतो तेव्हा हे बंद आपलं ह्याच बाजूला आहे का बघायचं. कधी कधी आपल्या टिपेमध्ये हे अडकू शकतं. असं आपलं पायपिंग तयार करून झालं. एक्स्ट्राचं कापड कट करून घेते. बंद लावून आपलं पायपिंग झालेलं आहे. आता आपण ह्याला चेन लावूया. चेनचे दोन भाग असतात, त्यातला हा एक भाग काढून घेते. चेनचं जे हे कापड असतं, हे बघा, ह्याला दातं असतात आणि हे कापड असतं. हे कापड आपण ह्या बॅगेच्या इथल्या बाजूला पायपिंगच्या खाली ठेवून टीप मारून घेऊया. थोडंसं मी चेन हे बाहेर काढतीये. चेन लावून प्रेस टीप मारून घ्या. दोन्ही बाजूला बंद, पायपिंग आणि चेन लावून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये रनर ॲड करूया. मी दोन्ही बाजूला रनर ॲड करून घेतलेला आहे आणि हे उलट करून घेतलेलं आहे. आणि ह्या बाजूला आणि ह्या बाजूला टीप मारून घेऊया.
दोन्ही बाजूला टीप मारून झालेला आहे. आता मी 1.5 ते 2 इंचाची पट्टी घेऊन हे इथं पायपिंग करून घेते. मी 1 ते 1.5 इंच आधी दुमडून घेते आणि ह्याच्यावर अशी टीप मारून घेते. अशी टीप मारून झाली आहे. तर आता आपण हे उलट करून घेऊया आणि इथं एकदा आणि दोनदा दुमडून टीप मारून घेऊया. पायपिंग लावल्यामुळे कुठेही आपला धागा हा निघालेला दिसत नाही, व्यवस्थित फिनिशिंग होते. आतल्या बाजूने सुद्धा आपलं खूप छान फिनिशिंग होतं. इथं एकदा आणि दोनदा दुमडून इथं सुद्धा आपण व्यवस्थित लॉक करून घ्यायचंय कापड. आणि इथे 2 ते 3 वेळा खालीवर करून पुढे माग करून टीप मारून घ्यायची. मी अनेकदा ह्याच्यावर टीप मारून घेते. हे किती सुंदर पायपिंग झालेलं आहे आपलं, कुठेही धागा आपल्याला बाहेर आलेला दिसत नाहीये. आता आपण ह्याच पद्धतीने ह्या बाजूला सुद्धा पायपिंग करून घेऊया. दोन्ही बाजूला आपलं पायपिंग करून झालेलं आहे. या पायपिंग पासून 1.5 इंच अंतरावर रेग मारून घेते आणि इथून सुद्धा 1.5 इंच अंतरावर रेग मारून घेते. तुम्हाला हवा असेल तर 2-2 इंचाचा सुद्धा बॉक्स करू शकता. मी 1.5 इंचाचा करते आहे आणि हे कट करून घेते. तुमच्याकडे जर रबर शीट नसेल तर तुम्ही फोम वापरू शकता, तांदळाचं पोतं वापरू शकता, त्याच्यापासून सुद्धा ही bag शिवू शकता. माझ्याकडे ऑर्डरची bag होती म्हणून मी ह्यात रबर शीट घातलेला आहे. आता आपण जसं इथं पायपिंग केलंय तसं आपण इथं पण पायपिंग करणार आहोत. त्यासाठी मी पहिल्यांदा हे ओपन करून घेते आणि इथून हा जो कोपरा आहे तो असा धरून टीप मारून घेते आणि ह्याला पायपिंग करून घेते. तेव्हा किती सुंदर पायपिंग झालाय, कुठेही आपला धागा बाहेर दिसत नाहीये. तर आपण हे सरळ करून घेऊया. किती सुंदर डिझाईन आपण फ्रंट बाजूला घेतलेला आहे बघा. बेस पण खूप मोठा झालेला आहे आणि बंद सुद्धा खूप मोठं झालंय. आपण खांद्याला अडकून घेऊ शकतो. आतल्या बाजूला 2 कप्पे केले आहेत मोठे आणि भरपूर सामान बसतं ह्याच्यामध्ये. आपली 1 लिटरची बॉटल बसते. प्रवासात त्यातून आपल्याला काय ज्वेलरी बॉक्स ठेवायचा आहे, औषध ठेवायचं आहे, पैसे ठेवायचे ते सुद्धा ठेवू शकता. तुमचा मोबाईल ठेवू शकता, पैसे ठेवू शकता. प्रवासामध्ये वाचण्यासाठी तुम्हाला पुस्तक हवं असेल तर तुम्ही पुस्तक सुद्धा ठेवू शकता. अजून भरपूर सामान ह्याच्यामध्ये आपलं बसतं, नॅपकिन बसतं, रुमाल बसतो.
तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आपण एका जुन्या कुर्तीपासून हे Tote bag शिवली आहे. प्रवासाला जायला आपल्याला खूप छान आहे, लॅपटॉप घालू शकतो. आणि ह्याच्यामध्ये 3 कप्पे केले आहेत आणि बंद सुद्धा मोठा केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आपल्याकडे असे जुने नवीन कपडे भरपूर असतात. त्याच्या फ्रंट बाजूपासून मी असं डिझाईन घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण बॉटल ठेवू शकतो. एका कुर्तीपासून 2 bag शिवलेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.